ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. हा, आपला आहे हा तिसरा रविवार, बरोबर आहे? बरोबर आहे ना? मग आपण गेल्या वेळेस आपल्याकडे एक प्रभूजी आलते, त्यांना शिकवलं होतं आपल्याला, बरोबर आहे का नाही? काय शिकवलं होतं? ओम नमो भगवते वासुदेवाय. आणि महामंत्र शिकवला होता. कोणता महामंत्र होता ते? हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे. हा, ह्या दोन गोष्टी शिकल्या का नाही तुम्ही? एक म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय, दुसरं म्हणजे कोणता? हा हा आणि हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, ह्याला काय म्हणते तर महामंत्र, बरोबर आहे? काय म्हणते तर महामंत्र. वा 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 वा. आज मी तुम्हाला नाही का, आज आपण भगवद्गीतेतला, आपण त्याच्या अगोदर भगवद्गीतेतला पहिला अध्याय मधला पहिला श्लोक घेतला होता, बरोबर आहे? कोणता श्लोक होता ते? धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायु समा ममका पांडवा शैव किम कुर्वती संजय, घेतला होता का नाही? त्याच्यामध्ये धृतराष्ट्र संजयला विचारतात की माझे आणि पांडूचे पुत्र धर्मक्षेत्र कुरुक्षेत्रामध्ये काय करतात? जय श्रीराम. बसा चालू, बरोबर आहे का नाही? आणि आपण आता फोन आल्याच्या नंतर मी गेल्या वेळेस शिकवलं होतं, फोन आल्याच्या नंतर काय म्हणायचं नाही? हॅलो म्हणायचं नाही. फोन आल्याच्या नंतर हॅलो म्हणायचं काय म्हणायचं? राम राम म्हणायचं, हरे राम म्हणायचं, जय श्रीराम म्हणायचं, हर हर महादेव म्हणायचं. हॅलो आणि आपला काही संबंध नाही, बरोबर आहे का नाही? मग आता फोन आल्यास तुम्ही काय म्हणणार? हरे राम किंवा राम राम काही म्हणा, फक्त हॅलो म्हणायचं नाही, बरोबर आहे का नाही? हॅलो म्हणायचं नाही. आता तुम्हाला मी एक गोष्ट सांगू का? कोणती गोष्ट सांगू बरं? अकबर बिरबलची सांगू का पंढरपूरची सांगू का जगमित्र महाराजाची सांगू? कोणती सांगू? आ वा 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 वा, तुम्हाला जगमित्र महाराजाची गोष्ट सांगतो. हा, आपल्या प्रभू वैद्यनाथ म्हणजे बारा ज्योतिर्लिंग पैकी एक आहेत. आपण कोणत्या कोणाच्या नगरीत राहतो? प्रभू वैद्यनाथाच्या नगरीत राहतो. प्रभू वैद्यनाथ म्हणजे बारा ज्योतिर्लिंग पैकी एक. पाचवे ज्योतिर्लिंग कोण आहे? प्रभू वैद्यनाथ. आणि त्यांच्याच नगरीमध्ये एक महान संत होऊन गेले. त्यांचं नाव काय होतं? संत जगमित्र महाराज. बोला संत जगमित्र महाराज की जय. मग हे जगमित्र महाराज आपल्या तिथं राहायचे. कुठं? वरी, बरोबर आहे. मग तिथं ते कोणता जप करायचे? हा वा वा, हरी बोल. मग ते जप करायचे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम राम हरे हरे. मग त्यावेळेस कोणाचं राज्य होतं ह्या भारतावर? या ह्या आपल्या परळीमध्ये कोणाचं राज होतं? निजामशाही होती त्यावेळेस. काय होतं? निजामशाही म्हणजे मुस्लिमांचं राज्य होतं. मग त्यावेळेस काय व्हायचं, समजा खुल्लं असायचं, जंगल बिंगल होतं आपल्या इथं. पहिले हे मोठमोठे घरं नव्हते, पोलीस प्रोटेक्शन नव्हतं. आणि एक वाघ होता. काय होता? वाघ होता. ते वाघ नाही का खूप खूप भयानक होता. आणि ते वाघ नाही का जखमी झालेला होता. मग ते काय करायचा, गावात यायचा, कोणाला बी उचलून घेऊन जायचा, खाऊन टाकायचा. काय करत होते वाघ? खाऊन टाकत होता. मग ते निजामशाहीचे जे इथलचे सरदार होते का, काय वाघ काय करायचा? आपण कोणाच्या नगरीत राहतो? प्रभू वैद्यनाथाच्या. प्रभू वैद्यनाथ कितवा ज्योतिर्लिंग आहे? पाचवा ज्योतिर्लिंग आहे. संत जगमित्र महाराज कुठे राहत होते? इथं वैद्यनाथा शेजारी. हा, मग त्या सरदाराने काय केलं की हे लयच काफीर लय नाव घेते म्हणले देवाचं, हरे कृष्ण हरे राम हरे कृष्ण हरे राम हरे कृष्ण हरे राम. काय करा म्हणले, ह्याला पकडून आणा म्हणले. कोणाला पकडून आणा? संत जगमित्र महाराजाला पकडून आणा म्हणले. आणि मग त्याला पकडून आणलं, संत जगमित्र महाराजाला पकडून आणलं. आणि पकडून आणून काय म्हणले की हे जगमित्र, तू नाही का ते आदमखोर शेर को पकड़ के ला, नहीं तो हम तुझे सूली पे चला चढ़ा देंगे, तुझे यहाँ हम रहने नहीं देंगे, तुझे दे दो दिन का वक्त देते हैं, तू जल्द से जल्द जा और उस शेर को पकड़ के ला, नहीं तो हम तुझे जीने नहीं देंगे. मग जगमित्र जगमित्र महाराज नाराज होते, तुमचे अरे बाबा आम्ही कुठं जाऊ, कुठून वाघ आणू, काय करू? मग जगमित्र महाराज इथून जाते कुठं? नंदागौळा. नंदागौळ माहिती का तुम्हाला? हा, नंदागौळ इथून आपल्या इथून पाच सात किलोमीटर आहे, तिथं जाते. तिथं एक टेकडी आहे. टेकडीचं नाव काय होतं? गोगा बाबा टेकडी का? गोगा बाबाची टेकडी म्हणून एक तिथं नाव आहे, एक टेकडी आहे.
त्या टेकडीवर जाऊन बसतेत. तिथं काय करतेत? भजन करतेत. कोणतं भजन करतेत? हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. एवढं भजन करतेत. एक दिवस जातोय, दुसरा दिवस, ऐका, एक दिवस जातोय, दुसरा दिवस येतोय. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सहा वाजायचा टाइम होतोय. किती वाजायचा टाइम होतोय? सहा वाजायचा टाइम होतोय. त्यावेळेस एक मोठा वाघ येतोय, मोठा वाघ येतोय आणि मोठा डरकाळी फोडतोय, करतोय. जगमित्र महाराज भीतात, अरे बाबा म्हणतात हे काय आलो काय आलो, भी वाटायला मला म्हणते. तर ते वाघ काय म्हणतोय, जगमित्र भिवू नको, मी साक्षात पांडुरंग आहे आणि मी तुला भेटायला आलोय. ते म्हणते बाबा माझा पांडुरंग एवढा कसा भारी आला म्हणतोय. म्हणते देवा ह्या कोणत्या रूपात आला तुम्ही म्हणतोय. चल म्हणते त्या सरदाराकड सांगू म्हणते त्याला आपण कोण आहेत ते. मग म्हणते जगमित्र महाराज तुला आता कसं घेऊन जाऊ मी, ते काढ म्हणते तुझ्या गळ्याचा रुमाल आणि बांध म्हणते मला. मग जगमित्र महाराज काय करते, तर गळ्यातला रुमाल काढतेत, वाघाच्या गळ्याला बांधतेत आणि नंदागावापासून घेऊन येतात वाघाला. मग त्यानं वाघ पकडल्याच्या नंतर समजा परळीमध्ये हाहाकार होतोय. लोक काय म्हणतात, अरे जगमित्रानं वाघ पकडला, जगमित्रानं वाघ पकडला, जगमित्रानं वाघ पकडला. लोक दरवाजे लावून घेतेत. पहिलं परळी तिकडे होती ना, लोक दरवाजे लावून घेतेत. ती खबर सरदाराला माहित होती. सरदार म्हणतोय अरे ह्यानं खरंच वाघ पकडला की काय. मग इतके लोक जर भीतेत, दरवाजे लावून घेते, सहा सातचा टाइम झालेला असते, समजे लोक भिवून दरवाजे लावून झोपतेत. मग त्यावेळेस सरदाराचा मोठा दरवाजा असते, ते सरदारानं मोठा दरवाजा लावलेला असतंय. मग त्यावेळेस जगमित्र महाराज वाघाला घेऊन येते त्याच्या घरी. त्या वाघाच्या शेपटीनं ते दरवाजा तुटतंय आणि जगमित्र महाराज वाघाला घेऊन मध्ये येते आणि त्या सरदाराला सरदाराला काय म्हणतेत की बघ म्हणतेत, मी त्या वाघाला पकडून आणलं, तू म्हणत होता ना मला की भजन करायचं असं तर वाघाला पकडून आण. तर जगमित्र महाराजानं त्या वाघाला पकडून आलं, त्या सरदाराच्या समोर हजर केलं. सरदारानं त्याच्या पाया पडल्या. कोणत्या सरदारानं पाया पडला? निजामशाही मधला जे सरदार होता त्यानं कोणाच्या पाया पडला? जग संत जगमित्र महाराजांच्या पाया पडला आणि म्हणला की मला माफ करा, मी तुमची परीक्षा घेतली, मला माफ करा म्हणला. मग तिथून त्या दिवशीपासून जगमित्र महाराजाचं मंदिर तिथं आहे आपल्या. जगमित्र महाराजाला कोण प्रसन्न झाले? साक्षात पांडुरंग. आणि प्रभू वैद्यनाथाच्या आपलं पाचव्या ज्योतिर्लिंगामध्ये संत जगमित्र महाराज बी खूप मोठे संत होऊन गेले, बरोबर आहे का नाही? मग तुम्ही कधी गेल्याच्या नंतर जगमित्र महाराजाच्या तिथे गेल्यास मोठी कमान दिसते तुम्हाला, दिसते का नाही? ते कमानीवर काय एक वाघ आहे, वाघ, आणि त्याला जगमित्र महाराजांना असं रुमालानं पकडलेलं आहे, बरोबर आहे? आपल्या संताची महात्मा खूप मोठी, खूप मोठी, पण आपण काय करतो ते विसरून जातो, बरोबर आहे का नाही?
आज आपल्याला एक नवीन मंत्र शिकायचा आहे, बरोबर आहे? आपण कोणते कोणते मंत्र शिकले? हा, ओम नमो भगवते वासुदेवाय. आज आपल्याला एक नवीन मंत्र शिकायचा आहे. कोणता मंत्र? मी म्हणतो, माझ्या पाठीमागे म्हणा. नाही नाही, हा कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने.
लाए संजीवन लखन जियाए, श्री रघुबीर हर्ष उर लाए. रघुपति किन्नी बहुत बड़ाई, भरत सम भाई. सहस बदन तुम्हारो जस गावे, अस सनकादिक ब्रह्मादि मुनीसा. जम कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद कहे सके कहाते. तुम उपकार सुग्रीव ही किन्ना, राम मिलाए राजपद दीन्हा. तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भई सब जग जाना. जुग सहस्त्र जो जन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु. प्रभु मुद्रिका मेली मुख माही, जलधि लांघि गई अचरज नाही. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हारे तेते. राम दुलारे तुम रखवाले, होत न आज्ञा बिनु पैसारे. सब सुख लहरि तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना. आपन तेज समारो आपे, तीनों लोक हांकते कापे. भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बल बीरा. संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे. सब पर राम तपस्वी राजा, तिनके काम सकल तुम साजा. और खूप मोठा भक्त होता. काय होता? शंकर महादेवाचा खूप मोठा भक्त होता. हा, त्याचं नाव काय होतं? रावण. वा वा वा, टाळी वाजवा, टाळी वाजवा. मग रावण रावण हा नाही का समध्या भक्तातली महान भक्त होता. हा? आणि रावणाच्या आईला पूजा करायची होती महादेवाच्या पिंडीची. इकडे लक्ष द्या मुलीनो, पुढे बघा तुम्ही, तिकडे बघू नका, पाठी बघा. कोणाची पूजा करायची होती? महादेवाच्या पिंडीची. मग आई म्हणली की मला महादेवाची पिंड पाहिजे पूजा करण्यासाठी. रावण कसा होता माहिती ना तुम्हाला? रावण हा खूप मोठा भक्त होता. मग त्या रावणानं काय केलं की बाबा तत्सवितुर्य वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. वा वा वा. आता आपल्याला कोणता श्लोक पाठ करायचा आहे? ओम नमो भगवते वासुदेवाय.
हा, आणि महामंत्र, महामंत्र कोणता आहे? हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर आपण हे हात वरी करून का कृष्णाला आवाज देतो माहिती का तुम्हाला? माहिती का? की असं का वरी आपण हात करतो बाबा? का हे वरी आपल्याला काय गुलाबजामुन भेटणार आहेत का, आंबे भेटणार आहेत का वरून? हा, का करतो आपण वरी हात, दोन्ही हात? की बाबा लहान मुलगा माहिती तुम्हाला पाठीमागं आहे बघा, ते आईला कडेवर घे म्हणण्यासाठी काय करते माहिती का? आई मला उचल, आई मला उचल, आई मला उचल, मला कडेवर घे, मला कडेवर घे म्हणते का नाही? मग आपण कोण आहेत? प्रभूची लेकर आहेत का नाही? हे भगवंता, आम्ही पण तुझे लेकर आहेत, तू पण आम्हाला कडेवर घे, तू पण आमच्याशी माया कर, तू पण आमच्यावर दया दाखव, बरोबर आहे का नाही? त्यासाठी वरी हात करून म्हणायचं असते. म्हणा बरं, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे राम हरे राम राम राम. वा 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 वा.
आवाज कोणाचा आहे?
हॅलो हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. वा वा, बसा बसा.